बापाने मुलीचे हात घट्ट बांधून कालव्यात फेकलं, दोन महिन्यांनी ती परत आली, सत्य उलगडल्यानंतर पोलीसही हादरले. एका पित्याने आपल्या सतरा वर्षीय मुलीचे हात दोरीने बांधून कालव्यात फेकून दिलं होतं. बापाने तिला कालव्यात ढकलून दिलं होतं. मात्र बापाने हत्या केल्यानंतर दोन महिन्यांनी मुलगी आपल्या घरी परतली आणि सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. शाळेतून बाहेर पडलेली आणि आपल्या चार बहिणींमध्ये सर्वात मोठी असणारी मुलगी माध्यमांसमोर आली. यावेळी तिने आपण कशाप्रकारे वाचलो हा भयानक घटनाक्रम सांगितला. इतकंच नाही तर वडिलांना जेलमधून सोडून द्यावं अशी धक्कादायक मागणीही केली. एकोणतीस सप्टेंबरला मुलीची आई आणि तिच्या तीन बहिणींसमोर ही धक्कादायक घटना घडली. तिचे वडील सुरजित सिंग यांनी तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. त्यांनी तिचे हात दोरीने बांधले आणि कालव्यात ढकलून दिलं. बापाने ही सगळी घटना कॅमेऱ्यात कैद केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मुलीच्या चुलत भावाने दिलेल्या तक्रारीवर पोलिसांनी कारवाई केली. फिरोजपूर शहर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आणि सुरजित सिंगला अटक केली. तेव्हापासून सुरजित सिंग सेंट्रल जेलमध्ये न्यायालयीन कोठडीत आहेत. मुलीने माध्यमांसमोर आपण कशाप्रकारे वाचलो याचा भयावह घटनाक्रम सांगितला. धक्का देताच ती बुडाली. आत पाण्यात ओढणीतून हात सुटले. मुलीने सांगितले की तिच्या वडिलांनी तिला कालव्यात ढकलताच ती बुडाली. तिने वाचण्यासाठी पाय मारले. ती वर येताच तिला श्वास घेण्यासाठी वेळ मिळाला. यानंतर ती पुन्हा बुडाली. तिने हात सोडवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे एक हात ओढणीतून सुटला. याच दरम्यान तिचे डोके कालव्याच्या आत एका सळईला आदळले. यावर तिने जोर लावून सळई पकडली. अर्धा तास सळई पकडून झुंजत राहिली. मुलीने सांगितले की सळई पकडल्यानंतरही ती घाबरलेली होती. तिला काय करावे हे समजत नव्हते. रात्रीची वेळ होती. कालव्यातून बाहेर कसे पडावे ही अर्धा तास कालव्यातून बाहेर पडण्यासाठी संघर्ष करत राहिली. कशीतरी ती सळईवर पाय टेकवण्यात यशस्वी झाली. त्यानंतर ती कालव्यातून बाहेर पडू शकली. मुलीने सांगितले की ओल्या कपड्यांमध्ये ती कालव्याच्या काठाने चालत राहिली आणि अर्धा किलोमीटर दूर रस्त्यावर एका स्कूटीवरील महिलेकडून लिफ्ट घेतली. तिचे कपडे ओले होते आणि तिला थंडी वाजत होती. यामुळे तिने महिलेकडून तिची शाल मागितली आणि ती पांघरून थंडीपासून स्वतःचे संरक्षण केले. महिलेच्या फोनवरूनच तिने तिच्या ओळखीच्या व्यक्तीला फोन केला. जिवंत वाचलेल्या मुलीने आरोप केला की धक्का देण्यामध्ये तिच्या वडिलांचा आणि आईचा हात जास्त होता. वडिलांनी दारू प्यायली होती आणि औषधही घेतले होते, त्यामुळे ते नशेत होते. आईने वडिलांना माझ्याविरुद्ध भडकवले, त्यामुळे वडिलांनी रागाच्या भरात मला धक्का दिला. पण जेव्हा मी शुद्धीवर आल्यावर व्हिडिओ पाहिला तेव्हा कळले की तिथे आई माझ्यासाठी रडत आहे, पण हे सत्य नाही. वाचलेल्या मुलीने सांगितले की तिच्या आणखी तीन बहिणी आहेत, त्या कशा वाढतील आणि कशा शिकतील, त्यांचे भविष्य पाहून मी समोर आले आहे.
वडिलांनाही तुरुंगवास झाल्याचे मला दुःख आहे. माझे वडील तुरुंगातून बाहेर यावेत यासाठी मी कोर्टात जाईन. वडीलच घरात कमवणारे आहेत. आई तीन बहिणींना कसे वाढवेल हे सर्व विचार केल्यानंतर मी सर्वांसमोर येण्याचा निर्णय घेतला आहे. तीन महिने कुठे राहिली, कोणाकडे राहिली हे मी सार्वजनिक करू इच्छित नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Firozpur.